हाय, हॅलो, नमस्ते. मी आता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे रविवार. माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, अजून आपलं शेवटच्या टप्प्यात आलं आहे काम श्रीखंडचं. चक्का टांगलेलाच आहे, अजून पाठीमागं चक्का सेट केलेलाच आहे. आणि सकाळ सकाळचं लवकर दूध आणले आणि काम आपले चालू झाले बघा. कप पॅकिंग सेकंड डे पण आज कप पॅकिंग करायचं आहे. काल आणि कप लागले नाहीत, व्यवस्थित सेट झाले नाहीत, म्हणून डबल आता कप पॅकिंग घ्यायचं आहे. पनीरसाठी तर दूध गरम व्हायला लागले. लस्सी बनवायला गेले तर मिस्टर, लस्सी पॅकिंग चालूच आहे. श्रीखंड आम्रखंड पॅकिंग करून आपल्याला जयसिंगपूरला नेऊन पोचवायचं आहे, त्यामुळे ती पण कामं आहेत भरपूर. श्रीखंड, आम्रखंड, लस्सी दुकानातलं पण संपलं, आपलं शॉ शॉपितलं पण सगळं सगळं संपलं आहे माल, त्यामुळे शॉपितलं पण बनवायचं आहे आपल्याला. चाललंय बघा आता दुसरा दिवस पण आज फुल सगळं लोडमध्ये आहे. आणि आता पनीरचं दूध होतच आलंय बघा. पनीरसाठीचं दूध आहे बघा, गरम व्हायला लागले. झालेच आता, आलंच असेल तिथं टेम्परेचर बघणार आहे मी. कपांचं दूध ती गरम करून साईडला काढून घेतली. सगळी प्रोसेस झाली कप दुधाची. साडेबारा वाजले. फायनली सगळे कप पॅकिंग आपले झाले. खूप सारे कप होते आज हॉटेलल्यांची. काल सेट झालेलं नाही दही, त्यामुळे आज कप पॅकिंग डबल घ्यायला लागले. आणि क्लिनिंगची पण कामं बऱ्यापैकी भरपूर सारे कप आहेत आपले. पॅकिंग आपलं होतच आले, संपलेच पॅकिंग, फायनली संपले पॅकिंग. आता ऑर्डरच्या कामाला सुरुवात केली पाहिजे. इकडं क्लिनिंगसाठीचं पाणी चालू आहे. क्लिनिंग बऱ्यापैकी आवरलेच, हे आलेच आवरत क्लिनिंग सगळं. आता ऑर्डरचं काम आपल्याला श्रीखंड करून घ्यायचं आहे. पनीर पण आपलं बनवून तयारच आहे. साडेपाच वाजले, श्रीखंड आपलं शेवटच्या टप्प्यातलं काम चालू आहे बघा. फायनली ऑर्डर आज पूर्ण होईल शंभर किलोची. मंगळवारची ऑर्डर आहे आपली. सहा वाजले संध्याकाळचे. आम्रखंड आपलं बघा बनवून तयार आहे आता. आम्रखंड शॉपीचं आणि पॅकिंग पण करायचं आहे आपल्याला द्यायसाठी. आम्रखंड बनवून तयार आहे. हा सगळा श्रीखंड, आम्रखंड, लस्सी हा सगळा माल आपला जयसिंगपूरला जातोय. तो सगळा चालला आहे बघा आता. पॅकिंग सगळं करून ठेवलेलं आहे आणि निघाला सगळा माल जयसिंगपूरला.
सकाळ सकाळी ताकाचं पण पॅकिंग आपलं
ते पण ताक आपलं पॅकिंग करून झालेलं आहे टोलनाक्यासाठीचं.
झालं आहे बनवून. टोलनाक्यासाठी ताक पण असते आपलं, स्टॉल आहे तिथं घेऊन आता चाललेत लस्सी आणि ताक.
आणि ते पण आता टोलनाक्याला जाणार आहे लस्सी आणि ताक. लस्सी बिस्सी काही मी घेतलेलं नाही त्याच्यातलं, पण हे ताक असं असतं बघा आमचं व्हाईट पॅकिंग.
ताकाचं पॅकिंग असं असते बघा आपलं व्हाईट बॅगातलं.